प्रभाग 2मध्ये आज जी संवाद सभा घेण्यात आली होती, तर कोण कोण उपस्थित होतं आणि महत्त्वाचे कोणते मुद्दे उपस्थित करण्यात आले?
गेल्या वर्षभरापासून अनेक नागरिकांच्या नागरी समस्या आणि त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामधील अनेक समस्या हे नागरिक माझ्याकडे मांडत होते. तर त्याची दखल घेऊन घटनेच्या 74व्या दुरुस्तीप्रमाणे आपण या ठिकाणी वॉर्ड संवाद सभा या ठिकाणी आयोजित केली. त्यामध्ये प्रामुख्याने पोलीस निरीक्षक या येरवडा पोलीस स्टेशनचे जे आहेत कदम साहेब, त्यांना बाळकृष्ण कदम त्यांना पाचारण केलं होतं. त्यांचे सर्व अधिकारी त्यांना पाचारण केलं होतं. पुणे महानगरपालिकेचे येरवडा कळस धानोरी या क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी नायकल साहेब हे होते, त्यांनाही या ठिकाणी बोलवलं होतं, तर तेही या ठिकाणी हजर होते आणि सर्व प्रभागामधील नागरिक या ठिकाणी होते. नागपूर चाळ असेल, हाऊसिंग बोर्ड असेल, त्रिदल नगर असेल, शांतिरक्षक सोसायटी असेल, MS colony असेल, प्रेस कॉलनी असेल, या ठिकाणी पंचशील नगर असेल, चंद्रमा नगर असेल, जाधव नगर असेल, मोझे नगर असेल, आदर्श नगर असेल, प्रतीक नगर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये किंवा तुमचं शांतीनगर असेल, या सर्व एरियामधनं टिंगरेनगरमधनं देखील अनेक नागरिक या ठिकाणी आज उपस्थित होते. आणि ह्या सर्व नागरिकांच्या समवेत एक संवाद डायरेक्ट प्रशासनाने करावा, कारण आता आम्ही नगरसेवक कोणी नाही आहे, त्यामुळे लोकप्रतिनिधी म्हणून आमचा जो आवाज महानगरपालिकेच्या मुख्य सभेमध्ये होता तो आता आम्ही तिथं करत नाही. परंतु लोकशाही मार्गाने 74व्या घटना दुरुस्तीप्रमाणे क्षेत्रीय सभामध्ये अशा प्रकारच्या सभा घ्यायचा जो अधिकार आहे त्या अधिकारामध्ये आम्ही या ठिकाणी ही सभा घेतली. या सभेला अनेक जण या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. आता त्याच्यामध्ये प्रामुख्याने नागरी समाजाच्या ज्या व्यथा होत्या की अनेक ठिकाणी शौचालय बंद आहेत, अनेक ठिकाणी रोड नादुरुस्त आहे, अनेक ठिकाणी चौक मोकळे करायचे आहेत, अनेक ठिकाणी नागरिकांनी अतिक्रमणं केलेली आहेत, अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट चालू नाही, अनेक ठिकाणी जे CCTV बसवलेले होते ते बंद आहे, किंवा जे क्रॉनिक स्पॉट आहे ज्या ठिकाणी कचरा टाकला जातो, किंवा जे रेड स्पॉट आहेत ज्या ठिकाणी अनेक वाईट प्रवृत्तीची, गुंड प्रवृत्तीची तरुणाई किंवा काही व्यक्ती हे त्या ठिकाणी बसतात, तर त्या ठिकाणी नागरिकांना त्रास होतो. बेकायदेशीर अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या प्रभागामध्ये आहेत अशी तक्रार देखील नागरिकांनी केली. मग त्याच्यामध्ये दारूचा व्यवसाय असेल, गुटखा विक्रीचा असेल, किंवा चरस, गांजाचं प्राशनाचा नशा करण्याचे पदार्थांचा या ठिकाणी सेवनाचा प्रकार असेल, ते सगळे या ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून मांडले. एवढंच नाही तर ह्या सगळ्यांवरती आळा घालण्याकरता पोलीस प्रशासनाने आपल्या महानगरपालिकेच्या प्रशासनावर हातात हात घालून त्यांनी काम करावं आणि हे काम केल्यामुळं नागरिकांमध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल, ही भूमिका सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी मांडली.
महत्त्वाचे एक दोन तीन मुद्दे अजून या ठिकाणी जे चर्चेला आले, ज्याचे आम्ही कधी थोडासा विचार नव्हता केला, तो म्हणजे प्रामुख्याने ही जी क्षेत्रीय सभा आहे ही फक्त नागपूरचा हाऊसिंग बोर्डमध्ये मी गेले 15 वर्ष घेतोय, तर इथे न घेता ही प्रभागाचे जे चार वेगवेगळे विभाग आहे, मग तो टिंगरेनगर परिसर असेल, पंचशील नगर, जाधवनगर, प्रतीकनगरचा परिसर असेल किंवा शांतीनगर, फुलेनगरचा परिसर असेल, या ठिकाणी देखील हे क्षेत्रीय सभा घ्यावी अशा नागरिकांकडनं सूचना आल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालच विमाननगरमध्ये जे सिलेंडरचे स्फोट झाले गॅसचे, तर त्याच्यावरती नागरिकांमध्ये एक वेगळं दहशतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांनी ही सूचना आज या ठिकाणी मांडली की आपल्या प्रभागामधील देखील जे कोणी बेकायदेशीर गॅस विक्री करत असेल, सिलेंडरचा साठा करत असेल किंवा सिलेंडरची विक्री करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडं आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाकडं या ठिकाणी विनंती आणि सगळ्या नागरिकांनी एक आशा व्यक्त केली की त्याच्यावर कारवाई होईल. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी बालकृष्ण कदम PI असतील किंवा त्यांचे जे क्राईमचे API आहेत अंकुश डोंबाळीजी यांनी सर्व नागरिकांना आश्वासित केलं की जे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर कोणी कृत्य करत असेल त्यांच्यावर कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. शाळा व्यवस्थापनाबरोबर संपर्क साधून शेजारच्या सगळ्या परिसरामध्ये CCTV बसवून शाळा व्यवस्थापन कमिटीच्या बरोबर बसून या ठिकाणी ते सगळ्यांना त्यांच्यावरती कारवाई कडक केली जाईल हे त्यांनी या ठिकाणी सर्वांना आश्वासित केलं. एवढंच नाही तर महानगरपालिकेचे अधिकारी त्यांनी महानगरपालिकेची संबंधित जी जी कामं आहेत, मग ते शौचालय दुरुस्ती असेल, रस्त्याचे खड्डे बुजवणं असेल किंवा या ठिकाणी चौक मोकळे करणे असतील, एन्क्रोचमेंट मोकळे करणे असतील, CCTV नादुरुस्त आहे ते दुरुस्त करणे असतील की नव्याने CCTV बसवणे असतील, त्याच्याकरता बजेट उपलब्ध करून ते कारवाई करतील आणि त्याच्या लेखी त्या प्रकारे उत्तरं नागरिकांना देतील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी नागरिकांनी समाधान व्यक्त केलं की आमचा आवाज कुठे ना कुठेतरी आज प्रशासनापर्यंत पोहोचतोय आणि हेच व्यासपीठ आहे की ज्याच्या माध्यमातून नागरिकांना आपलं म्हणणं, आपला जो मूल अधिकार आहे तो अधिकार अबाधित ठेवण्याकरता त्यांना एक विचारपीठ उपलब्ध झालेलं आहे.